Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
मुक्ताईनगर तालुक्यातील चांगदेव ग्रामपंचायतचा भोंगळा कारभार. मुक्ताईनगर तालुक्यातील चांगदेव येथील ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार सुरू असून वार्ड क्रमांक 3 मधील नागरिकांना सांडपाणी साचल्यामुळे होणाऱ्या दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागत आहे. नागरिकांनी ग्रामपंचायतला लेखी तक्रार देऊन सुद्धा त्यांच्याकडे BDO विस्तार अधिकारी यांना पण तक्रार दिलेली होती, तरीही विस्तार अधिकारी व ग्रामसेवक यांनी कोणतीही दखल घेतलेली नाही. चांगदेव ग्रामपंचायत वार्ड क्रमांक 3 वार्ड क्रमांक 4 मधून सांडपाणी वार्ड क्रमांक 3 मध्ये येत आहे, तरीही ग्रामपंचायतने आश्वासन दिले होते की आम्ही पूर्ण गटारीचे बांधकाम करून सांडपाण्याचा विल्हेवाट लावून देऊ, तरी सुद्धा सरपंच व ग्रामसेवक यांनी गटारीची विचारपूस केली असता सरपंच व ग्रामसेवक यांनी सांगितले होते की गटार मंजूर झालेले आहे, गटारीचे 3-4 महिन्यात बांधकाम पूर्ण करून देऊ असे आश्वासन ग्रामपंचायत सरपंच व ग्रामसेवक यांनी दिले, तरी आश्वासन पूर्ण केलेले नाही असे नागरिकांचं म्हणणं आहे. परंतु आता पावसाळा चालू झाल्यामुळे तिथे वार्ड क्रमांक 4 व वार्ड क्रमांक 3 येथील सांडपाणी येऊन साचत आहे आणि येत्या साचलेल्या पाण्याचा दुर्गंध व तिथे झाडे झुडपे व गवत वाढलेले नैसर्गिक जीव म्हणजे साप, विषारी कीटकांचा वावर दिसतो. गटारीचे पाणी पुढे जात नसल्याने तेथील नागरिकांना त्रास होत आहे. नागरिकांच्या घरांमध्ये पाणी घुसत आहे, त्यांना बाहेर जाण्यासाठी सुद्धा मार्ग नाही व सांडपाणी साचून तिथे डास तयार होत आहेत. यामुळे नागरिकांना मलेरिया, जुलाब, डेंग्यू अशा प्रकारचे आजार पसरत आहे. तरी नागरिकांची एक कळकळीची विनंती आहे की ग्रामपंचायत चांगदेवमधील सरपंच, ग्रामसेवक, सदस्य, विस्तार अधिकारी किंवा पंचायत समिती BDO किंवा जिल्हा परिषद CEO यांनी लक्ष देऊन नागरिकांना होणाऱ्या त्रासांचं निवारण करावे असे नागरिकांकडून बोललं जात आहे. स्वराज्य वार्तासाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.